माऊली रामकृष्ण हरी. या ठिकाणी आज आपण फुगडीसाठी, फुगडी या ठिकाणी खेळत असताना फुगडी दोन वारकरी मंडळी नाचत असताना कोणते बोल वाजवावं या ठिकाणी आपण या ठिकाणी आज त्याचं थोडंसं शॉर्टकटमध्ये चिंतन करणार आहे, त्याचा विचार करणार आहे. बघा कोणता बोल वाजवायचा आहे बघा. धत्ता घिन धा ग धत्ता घिन ता. बघा धत्ता घिन धा ग धत्ता घिन ता ही वाजवायचा आणि ही झाल्यानंतर पुढं अर्धा त्रिकिट वाजवायचं. बघा अर्धा अ म्हणायचं खरं वाजवायचं नाही. अर्धा त्रिकिट तत्ता त्रिकिट तत्ता त्रिकिट तत्ता त्रिकिट अर्धा त्रिकिट. बघा अर्धा त्रिकिट तता तता अर्धा त्रिकिट तता तता अर्धा त्रिकिट अर्धा त्रिकिट तता तता. आणि शेवटी त्या फुगडीमध्ये त्या ठिकाणी इंटरेस्ट येण्यासाठी मस्त गोड त्या ठिकाणी ती फुगडी रंग देवता येण्यासाठी हा बोल टाकायचा. बघा धा ता धागिना धा ता ता ता. बघा.